नमस्कार नमस्कार नमस्कार.
नमस्कार.
आज आहे भाऊबीज, तर माझ्या सगळ्या भावांना भाऊबीजच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा.
माझ्याकडून बी.
हा, तर आमच्या शिवानीकडून,
माझ्याकडून बी माझ्या भावाला हार्दिक शुभेच्छा दिवाळीची.
माझ्याकडून बी
ओके, तुझ्याकडनं बी का?
माझ्याकडनं बी. हा, या इकडं.
तर आम्ही आलोय आता रानात आजीला फराळाचं घेऊन.
हां, सगळ्या भावांना, सगळ्या बहिणींना, पोरींना शुभेच्छा दिवाळीच्या.
मग तो तिकडं. हां, तुझ्या मैत्रिणीला, मैत्रिणी.
माझ्या मैत्रीण आहे त्या गावात.
हां, मग त्या मैत्रिणी माझा हिडो बघते त्या.
होय, बर.
हां हां, मग माझ्या आईच्या मैत्रिणीला पण शुभेच्छा दिवाळीच्या.
आता आम्ही आला बघा हिरापाशी.
हां हां, हिर दाव आपण, चला.
दावा हिर. चला चला.
हिर हिर हिर. तर तुम्हाला सांगते, ए खुशा लांब.
पाणी भरलंय बघा, पाणी भरलंय बरं का.
हा, तर बघा हो का, ही आमची लहानपणीची विहीर.
पाणी लय आलं हिराला.
आता असं आम्ही इथून असं उड्या फेकायचो खाली.
हो, तुझ्या आत्याशिवाय खुशी आहे. तिथनं उभं राहायची, उडी मारायची. ती खोल आहे.
तर आजोबांनी आम्हाला शिकवलं पोहायला सगळ्यांना, मला, भैयाला, परत आमच्या मामाच्या पोरींला, मामाच्या पोराला.
हा, आत्याचा हिर कसं खोल आहे त्याची.
फक्त येऊन जाऊन आमच्या बहिणीला तेवढं पोहायला येत नाही, तिनं शिकलीच नाही. तर बघा कसलं भारी पाणी.
होय, आत्या मासा पण आहे बरं का, बरं.
हो हो, मासा पण आहे हां, तर भरपूर बघा आता पाणी, पाऊस पडल्यामुळं
अगं त्या दगडापाशी.
ए शिवानी बघ.
विहिरीला भरपूर पाणी आहे आणि निळं निळं एकदम छान पाणी आहे. तुम्हाला बॅक कॅमेरा करून दाखवते. आणि ह्यांचं बघा इकडं फोटोशूट चालू आहे, मामा भाचीचं फोटोशूट चालू आहे. तर चला तुम्हाला विहिरीचं पाणी दाखवते निळं निळं.
अगं मासा बी आहे इथं.
हो का, आणि तुम्हाला मासे पण दाखवते. तेव्हा त्या तिथं आहे का, दिसले का? छोटे छोटे मासे आहेत, आणखीन मोठे नाही ते झाले, छोटे छोटेच आहे ते. आणि निळं मस्त असं छान विहिरीचं पाणी. असं आता ते पाणी बघून तहान लागली मला. खुशा चल, हां मासा येतो, चला.
मासा बी येते तिकडे. चला त्या खायला टाकायचंय.
हां, खायला टाकायचंय
कशा टाकायला लागली म्हणा खायला.
आता. खुशा टाकते बरं का खायला. यार
या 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 या. नाही काय या म्हणा, या म्हणा.
तर ते कसं बोलवते, <laughs> तिकडून जाऊन टाकाय पाहिजे होतं.
या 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 या
नाही काय.
या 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 या.
या की.
या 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 या.
नाही येत, येत नाही ते, येत नाही ते, तिकडच्या कोपऱ्यात येते.
येत नाही का तिकडे
चला आपण इकडे जाऊ, चला या. तर बघा हो का, इकडं सगळं असं शेत आहे, मका लावले आहे. ही घे म्हणून चिक्कूचं झाड आहे.
आत्या कढीपत्ता घ्या, कढीपत्ता.
कशाला आता, कशाला कढीपत्ता?
अगं तिकडं लय आहे.
हां चला
चल, दाखवते तुम्हाला कढीपत्त्याचं झाड.
चला. ह्या दोघींचं मामी भाचीचं चालू आहे शूटिंग. कॅमेरा आणलाय त्यासाठीच तर आम्ही शूटिंग करायसाठी, आपलं फोटोशूट करायसाठी.
हा तिकडं आहे. अगं तिकडं तिकडं कढीपत्त्याचं झाड.
हां हो, कढीपत्ता झाड आहे. हो का, ही चिक्कूचं झाड आहे. आम्ही होतो त्यावेळेस लय लहान होतं, आता घे म्हणून पसरलंय सगळीकडे.
पण ह्याला चुकच नाही.
हां, चिकू नाही तर शोसाठी आहे फक्त ही झाड, सावलीसाठी. कसं दिसते ते का हिरोईन. अय अय काय काय
झाडावर चढून जरा असं
आता काय खरं नाही बाबा. <laughs> तो झाड पोरगी अय हो इकडं भिड्या तवर इकडं फांदी मोडायची. जीव नाही ग तेवढा, जीव नाही ग तेवढा. असं झाडात जीव, झाडात बघ बसून पोत चालाय तिची, कळली का?
जीवले आहे बा.
आय तुझी सून बघ काय करते.
झाडात बसली. मला झाडं भेटले नव्हते वा, आता भेटले ते तर चढून घेते.
बर बर, चढ चढ. आता उतर खाली, आता येते उतरायला. ही बघा बोरीचं झाड. तर आता ह्याला लागले ती बोर. हो का इथं आहे ती का? हो का इथं.
तिथे पडलेली, इथे पडलेली आहे की.
हो का आई, कुठलं गेलं रे? पिकलेलं पडलं खाली.
इथलं लय आलंय.
ए नको, खिडकी असलेली नको. खुशा चल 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 चल. आई खिडकी ती ग, खिडकीत नको घेऊ, चांगली घेऊ दुसरी आपण, नको खिडकी ती. हो का, हे असे ते खराब झालेले आहे ते. हे आहे बरं जरा चांगलं आहे.
आणि इकडे एक.
जा की तशीच जा बरे, चला.
चला.
लय बोरीची झाड आहेत का हे सगळी इकडं, इकडं सगळी बोरीची झाडच आहे ते. ह्या इकडं.
आता मला जाणार गो बोर.
चला चला.
हे चांगला विकलं तुला.
ए नको, लात नको देऊ. हा बस खाली, बस बस.
चावई ए कशी करते.
म्हणे पिल्ल, ती म्हणते माझ्या पिल्लांना घेऊ नका.
हो, किती छान आहे.
कसलं भारी पिल्लो आहे ग. ए म्हणा दे की ग एक पिल्लो आम्हाला दे की ग जरा वेळ, 2 मिनिट, 2 मिनिट दे म्हणा, 2 मिनिट दे म्हणा.
2 मिनिटं दे की ग.
हा दे म्हण तिला, म्हण म्हणो ए म्हणो असं तिला.
दे की ग, दे की ग, दे की ग, दे की ग.
तिनं झाकून घेतली तिनं.
एक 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 दे की ग. एक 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 दे की ग.
हा दे की ग, दे की ग म्हणा.
दे की.
देत नाही, देत नाही ती. <laughs> तर तिनं कशी पिल्ल झाकून घेते आहे का, आहे का नाही? जा म्हणा, बोलत नाही म्हणा, कट्टी तुझ्या संग जा कट्टी बाबा.
तू किती?
आणलं आणलं, ए आणलं आणलं, ए बेडा.
लय भारी.
तिनं ओढून काढलं माहिती का?
मांजरापासून पोटाला लाव की. पोटाला लाव, पोटाला लाव, फोटो काढ, पोटाला लाव तुझ्या, पोटाला लाव.
हा घे घे घे.
पोटाला लाव, पोटाला.
बाल्या बाल्या असं करा, असं करत असतो बाल्या, असं तो असं करत असतो ह्या रस्ता.
कसं ओढून काढलं तिनं माहिती का? लय भारी. आता आमची आई बघा कंस काढायला लागली, तिला भ्याव घालते बरं का आता, थांबा.
थांबा. भाऊ भेली बाई. म्हणलं गपचूप आली इकडं कंस काढायला हिला.
मला वाटलं आमच्या बापूला देह दाखवा लागला काय असं वाटलं.
आजी म्हणली जा म्हणली तुला बी कंस बघ म्हणली सापडते ते का कवळी कवळी.
मी कवळी कवळी आणली.
म्हणलं थांबा म्हणलं. हो का हिरवे हिरवे कंस काढले ते बघा आता तिनं. पण आता कवळी हाय ते का कशी आहे ती कुणास ठाव आता हाय ते ना.
काय ते कवळी कवळी
बरं चला काढूया आपण आता. अगं पण काय काढायला आणलंच नाही आपण पिशवी बिशवी काय.
ते सांगा, असं नाही उचलून का?
परत तिथे जाऊन काढायचं काय? अच्छा चलो. ही तर लय अशी म्हणजे घे म्हणून सीताफळाची झाड होती बघा पहिले, आता कमी झाले ती जरा, नाहीतर लय. आणि हो का ही लिंबाचं झाड दिसते का तुम्हाला? म्हणजे लिंबू लिंबू येते बघा त्याला, ती पण लय मोठं होतं. पण आता काय नाही, आता सगळं म्हणजे वाळून गेलं ते लिंबू, म्हातारं झालं असं झालं ते, त्याच्यामुळे ती तुटलं आणि पडलं. तर चला आता इथं काय लावलंय, ज्वारी का मका लावली काय घेणे इथं. चला चालले आमच्या आई आता.
चला नंतर काढून झाली. आता मोठी मोठी सीताफळ आहेत का?
कुठं आहे ते?
ते सापडलं.
वाव हाय हाय. हो हो इथं पण आहे आतमध्ये.
ओ इथं बी आहे.
हो इथं पण आहे आतमध्ये. हो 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 थांबा.
हाय हाय हाय. आता माझ्या डोक्यात अडकलं झाडातलं.
ए चोर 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 चोर.
फुवा काढवा आडवा.
हो का एवढी काढली ती. ए हो रे माझं काय दिसते.
चोर चोर.
खाली खाली
होक होक.
बाई दमन दमन ये बाबा खाली काहीच नाही
आपण बघा.
हो रे
चोरायला आपलीच आहे ती घ्यावं, ह्याला चोर म्हणते ती नाही.
आपलीच आहे ती, पण मज्जा मज्जा मज्जा. ओय पहिल्या पड्या ए काबड्या जाऊ ना तिकडं पुढे
लय आहे ती वर.
ठीक आहे.
येत नाही दिसतंय. ये इकडं आतमध्ये.
ए आतमध्ये.
मी बरं झाड आहे का कुठं झाड आहे?
मी बरं आहे, मी बरं आहे,
कुठं निघाला वा?
मी धरते नाही.
कवळ्या झाडावर,
हा
टक तिथं आहे फोटो पुढं.
कवळ्या गडी
हा
पुढं पुढं सांगती.
हा धर.
चढता येत नाही रे.
ती पिकला असेल बघ.
भीते भीते बघा की जीवाला भीती किती आहे
नाही चढता येत. वर पाय नाही.
बघा. गड्यासारखं गडी जिमला जाते आणि भीते. हो का हो का आता ताई बघा कसं चढते.
अगं नाही, इथं फाटा खायला जागाच नाही पाहिजे.
जाऊ दे, एक तर काढलं माझ्यापुरतं.
इथलं काढायला पण ती जागायची ना.
हा धर.
काय इथं मी चढलं की वाघायला 80 किलो ना खाली.
धर.
थोडं अजून परत.
उई, काय पडलं?
आम्ही काय म्हणतो तुम्हाला?
काय पडलं
काय नाही पडत.
बाई?
ते फाटाच मोडला.
मग आम्ही काय सांगतो?
हो का, त्याला एक सीताफळ निघलं.
काय म्हणतो माझ्या वजाना.
ओ, इथलं काढा की तुमच्या हातावर. बघा इकडे नुसतं खालूनच येतो बघा.
पडली की लागा.
पडली सीताफळ तोडता तोडता.
पडली, पडली नाही. काय झालं की लाकूड होतं तिथं, त्या लाकडावर उभा राहिले होते तर ती लाकूड तुटलं.
मला अशी वाजते माझ्या वजाना ती चढत नव्हती भेंड.
हा
या आता खाली.
ते तुटलं. पण जाऊ दे आता.
या
हा बरं आली, चल.
या आता इकडं.
अयो. हा जागा ड्रेस घातला असतं तर इतकी फास्ट चढली असते झाडावर, कना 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 सीताफळ काढले असते.
झगा माग घातला एक तर.
ताई ताई,
त्या मायला मला मी घेऊन जाणार ते.
मी न्यूज होती.
होलो. होलो.
मी काय सांगतो?
झाले बघा, एवढी तर झाली. आणखीन पिशवी
ते मोबाईल कशाला ठेवले तिथं?
अजून आहे थांबा, विकायला असते म्हणजे सीताफळ पण विकायला येते काय?
विकायला. हा हाय ते का तिथं बरं हाय ते सीताफळ पण आता.
अगं इथं एक आहे हो का, इथं खाली.
अहो बारकी बारकी येते.
असं द्या.
अहो फेकू नका.
तर सीताफळ आपल्या आपल्या हातात फोटो काढूया, जाऊ दे.
थांब इथं.
कोण धर आता ही.
मोठे सीताफळ घेतो.
चिंच खायची का तुला? चिंच खायची का?
असं द्या.
हो की चिंच आहे,
पिकले ना अजून कच्चे.
पिकली नाही पण कच्ची तरी. हो का, एवढी एवढी खाऊन बघते मी आता. आ हा हा.
जा मग त्या उडी मारतो जाऊन.
ताई डोळा नाही त्याला.
थांबा रामला उडी मारू, थांबा. हां.
ताई
डोळा नाही आला त्याला,
आहे की बघा की थोडं आलंय.
गोड लागत नाही पण पिकल्यावर.
आहे की त्याला
अजून एक, अजून एक.
चिंच खायची का?
इथं बघा हाय हाय.
अगं अगं चिंच खायची का तुला?
नको
छान आहे, गोड लागते.
नको
आ गोड लागते.
नको. देखी देखी.
जायचं घे की तिथं, एवढं मोठं तिथं तो पलीकडे फट्याला फट्याला. आम्ही दोघी आता अगं कंच तोडायला लागलोय.
आणली आणली.
आईनं आणून ठेवले ती इथं आणि आम्हाला म्हणली काढा कंच, आहे का नाही काय शिवानी?
मग काय ती मकवान खातेले की इथले जनावर.
मग काय तर चांगलं कवळी कवळी असली का नाही मग संध्याकाळी मस्त
हवळा हवळा करायचा,
आवळा शिजवायचं ग.
शिजवायचा आहे काय?
हा मग बघायचं कशी येते काय येते, नसले तर मग शिजवायची, चांगले असेल तर मग भाजायची, आहे का नाही?
हे माझा फोन वाजालाय.
काय पिल्ला नो, ओय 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 ओय. बघा ही दोन पिल्लं कसली भारी येते. ही 2-3 दिवस झालं जलमले ती वाटतं, आणि आत्ता जलमलेली तुम्हाला दाखवते. आत्ता जलमलेली.
तुझी आजी तुला काय म्हणते सांग का?
हां छाकलंय.
छकले छकले.
<laughs> आत्ता जलमलेली पिल्लं हो का, आत्ता जलमलेली पिल्लं म्हणजे एक 5-10 मिनिटापूर्वी जलमली ती बघा, आहे का कशी पाट आणि बोकड आहे. बघा ही दूध पिते आहे का, बघा कसं दूध पिते. <laughs> तरी शेळ्या मस्त छान असं गावाकडचं वातावरण. मॅडम लागले झोका खेळायला आता. मला खेळू दे की. नको, फोटो फोटो काढ. अयो, फोटो काढ फक्त माझा. तर झालं बघा आता मस्त छान असा कार्यक्रम झाला. आईनं ववाळलं भावाला, पण भाऊ म्हणला फोटो बिटो काढू नका, व्हिडिओ काढू नका म्हणून राहिलं. त्यावर हिला काटा घुसला, घुसला काटा. हो का, काटा घुसला आहे का? हा निघला. येताना एकाच पिशवी होती आणि जाताना जाताना दोन चार चार पिशव्या झाल्या त्या गोळा.
दोन पिशव्या झाल्या इथं.
आमच्याकडे तसा कार्यक्रम नसतो.
कंच झाली, कांद्याची पात झाली.
हो का? आहे का? ठेवा आता, चला झाला कार्यक्रम फिक्स.
चला आता
ओके, लावा डिकी.
चला.
डिकीत बसताय? चला, ती येऊन बसले हिरोईन मोठी अलका कुबल घरी.
हलका कुबल.
हा ए चल का, चला मग आता बाय बाय.
अलका कुबल आली मग.